अमरावती महानगरपालिका निवडणूक प्रचाराचा श्रीगणेश मोठ्या दिमाखात झाला आहे आणि तोही थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भव्य रोड शोने. अमरावती शहर आज अक्षरशः भाजपमय झालं होतं. झेंडे, बॅनर, फुलं, रांगोळ्या आणि प्रचंड गर्दी. मुख्यमंत्र्यांच्या या रोड शोला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. नेमकं काय होतं या रोड शो मध्ये, कोण कोण उपस्थित होतं, पाहूया याबाबत सविस्तर रिपोर्ट.
अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि अशातच रविवारी दुपारी साधारणतः दोन वाजता पंचवटी चौकातून अमरावती महानगरपालिका निवडणूक प्रचाराचा श्री गणेशा झाला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुल्या जीपमधून शहरवासियांना अभिवादन करत भव्य रोड शोला सुरुवात केली. हा रोड शो पंचवटी चौक, गाडगेनगर, राठीनगर, शेगाव नाका, विलासनगर, चौधरी चौक, जयस्तंभ चौक, राजकमल चौक, गांधी चौक, भूतेश्वर चौक, रविनगर असा मार्गक्रमण करत साईनगर येथील साई मंदिरात त्याचा समारोप करण्यात आला. प्रत्येक चौकात फुलांची उधळण, जोरदार घोषणाबाजी आणि नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. काही ठिकाणी तर गर्दी इतकी वाढली की पक्षाचे पर्यवेक्षक व कार्यकर्त्यांना पायी चालावं लागलं. या रोड शो साठी संपूर्ण अमरावती शहर भाजपचे झेंडे, बॅनर, फुलांची सजावट आणि केळीचे पानं तसेच रांगोळ्यांनी सजविण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत खुल्या जीपमध्ये माजी खासदार नवनीत राणा, भाजप शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि माजी आमदार प्रवीण पोटे तसेच ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे हे उपस्थित होते. याशिवाय रोड शो मध्ये प्रवीण पोटे, आमदार राजेश वानखडे, आमदार प्रवीण तायडे, आमदार राजू यावलकर, आमदार प्रताप अडसड, नवनियुक्त नगराध्यक्ष अर्चना रोठे अडसड, सुधीर सूर्यवंशी, जयंत डेहणकर, रविराज देशमुख, आमदार केवलराम काळे, आमदार संजय कुटे तसेच महानगरपालिका निवडणुकीचे भाजपाचे सर्व अधिकृत उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य रोड शोच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने अमरावती महानगरपालिका निवडणूक प्रचाराची अधिकृत सुरुवात केली. या रोड शो नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेशी संवाद साधत अमरावतीला अत्याधुनिक शहर बनविण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिले.
भुयारी गटार योजनेचा अजून एक टप्पा दोनशे छप्पन कोटीचा, अंबा नाला पुनरुज्जीवन शंभर कोटी रुपये, असे अनेक कामं हे आता हातामध्ये आम्ही घेतो आहोत आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपण काम करणार आहोत. आपल्याला माहिती आहे, अंबादेवीचा जो प्रकल्प आहे दोनशे कोटी रुपयाचा, त्यालाही राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. छत्री तलाव पर्यटन असेल, वडाळीचा दुसरा टप्पा असेल, अशा अनेक गोष्टी या आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे पुढच्या काळामध्ये या अमरावतीला एक अत्यंत महत्त्वाचं शहर म्हणून विकसित करण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. आपल्याला कल्पना आहे की भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी या अमरावतीमध्ये आणि मग पश्चिम विदर्भ आणि विदर्भामध्ये शिवाजी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार केला आणि आज अमरावती आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आमची मुलं शिकतायत आणि आमच्या मुलांची इच्छा आहे की अमरावतीमध्ये I T देखील आलं पाहिजे. त्याही दृष्टीनं पुढच्या काळामध्ये आम्ही विशेष प्रयत्न करून या ठिकाणी आय टीच्या संदर्भातली गुंतवणूक आली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आज खरं म्हणजे मला फार उशीर झाला आहे, कारण मला अकोल्याची सभा करायची आहे आणि एअरपोर्टवरनं साडेपाच सहा नंतर फ्लाईट तिकडच्या उडणार नाही, त्यामुळे मी अधिक या ठिकाणी बोलणार नाही. पण मी सर्व माध्यम प्रतिनिधींचे मनापासून आभार मानतो की आपण देखील या ठिकाणी थांबलात आणि अमरावतीच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो, पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर तुम्ही या ठिकाणी विश्वास दाखवल्यानंतर अमरावतीला या महाराष्ट्रातलं एक आधुनिक शहर म्हणून आम्ही तयार करून दाखवू हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या भव्य रोड शोने अमरावती महापालिका निवडणुकीची राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. आगामी काळात प्रचार आणखी वेग घेणार हे निश्चित.